नमस्कार, मी सचिन उगले, जोपूळ, तालुका दिंडोरी, जिल्हा Nashik. मी एक आपल्यातीलच द्राक्ष उत्पादक आणि ESS owner आहे. मी गेल्या 30 वर्षापासून द्राक्ष शेती करतो, तसेच गेल्या 15 वर्षापासून ESS व्यवसायात कार्यरत आहे. ESS व्यवसायामध्ये काम करत असताना संपूर्ण Nashik जिल्हाभर ज्यावेळेस आम्ही द्राक्ष बागांमध्ये ESS घेऊन सेवा देण्याचं काम करत असतो, त्यावेळेस असं लक्षात आले की बऱ्याच ठिकाणी बागांमध्ये, द्राक्ष झाडांमध्ये मण्यांमध्ये व्हेरिएशन दिसून आले. पण हे व्हेरिएशन कशामुळे असते हे लक्षात येत नव्हते. अनेक वेळा अभ्यास करून असं लक्षात आले, डिपिंगमध्ये आपण जे पाणी वापरतो त्या पाण्यामधचा TDS, EC आणि pH हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो आणि यामुळे आपण जे PGR देतो किंवा जे बायोस्टिम्युलंट आहेत त्याचे रिझल्ट आपल्याला पाहिजे असे येते नाही आणि याचा परिणाम मण्यामध्ये, द्राक्षाच्या घडामध्ये मण्यांमध्ये जे व्हेरिएशन असते हे याच्यामुळे दिसून येते. आणि बऱ्याच ठिकाणी बघितल्यानंतर असे लक्षात आले की पाण्याचा pH, EC आणि TDS हा जास्त असल्यामुळे जे ESS मध्ये किंवा डिपिंगमध्ये आपण जे PGR वापरतो, जे बायोस्टिम्युलंट वापरतो, त्याचे रिझल्ट हे आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे द्राक्ष झाडामधील मण्याची साईज ही कमी जास्त होण्यावर त्याचा परिणाम दिसून येतो. अनेक वेळेस प्रयोग केले की ज्यामुळे आपल्याला पाण्याचा pH कमी करता येईल. पाण्याचा pH कमी करण्यासाठी मी अनेक वेळेस फॉस्फरिक ॲसिडचा वापर करून बघितला. सायट्रिक ॲसिड, मार्केटमधील वेगवेगळे ऑर्गॅनिक जे ॲसिड आहेत जे pH कमी करण्याचं काम करतात हे पण वापरून बघितले. परंतु जसे सायट्रिक ॲसिड वापरल्यानंतर घडाचा दांडा हा जाड होतो आणि त्यामुळे देखील सायझिंगला अडचण येते. मग असंच pH कमी करण्यासाठी तसेच pH बरोबर EC, TDS कमी करण्यासाठी मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या अनेक उत्पादनांचा शोध घेत असता आनंद ॲग्रो केअरचे Dr Rich ESS हे औषध आम्हाला मिळाले. हे औषध मिळाल्यानंतर मी त्याच्या ट्रायल घेतल्या, माझ्याकडेही घेतल्या, माझ्या इतर शेतकऱ्यांकडेही ट्रायल घेतल्या. तर त्यावेळेस असं जाणून आले की डॉक्टर रिच वापरल्यानंतर जो पाण्याचा pH, EC आणि TDS ज्यावेळेस आपण ESS मध्ये पाणी करतो त्यावेळेस जो pH असतो तो कमी झालेला असतो आणि तेच द्रावण फवारणी झाल्यानंतर आम्ही परत पाण्याचा pH check केला तर त्यामध्येही तो pH, EC आणि TDS पूर्वीसारखाच स्टेबल असलेला आम्हाला आढळला. त्यात तो कमीही झाला नाही किंवा वाढलेला नाही. डॉक्टर रिच वापरल्यामुळे घडामधील जे मणी आहे त्याची फुगवण एकसारखी झाल्याचे मला दिसून आले. डॉक्टर रिच मी स्वतःही वापरतो. अनेक त्याचे प्रयोग केलेले मी माझ्या बागेमध्ये. मी माझ्या इतर शेतकऱ्यांनाही सांगतो, माझे इतर ESS धारक मित्रही यांनाही मी तेच सांगतो की डॉक्टर रिच वापरा. याचं प्रमाण एकरी 50 मिली आहे. आपण सर्वांनी ते वापरावं. धन्यवाद.